मित्रांनो, माझा एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांना. ते सध्या महायुती आणि महाआघाडी या दोघांनाही बाजूला ठेवून, बाजूला ठेवून, बाजूला सारून, थोडंसं त्यांच्या विरोधी पवित्रा घेऊन की ते दोघंही सारखेच नालायक आहेत आणि आम्हाला कुठल्याही प्रकारे प्रतिसाद देत नाही, आमचे प्रश्न सोडवत नाहीत. अर्थात हे करत असताना हमीसे मोहब्बत हमीसे लढाईसारखं एकीकडे फडणवीसांशी, एकीकडे एकनाथ शिंदेशी त्यांचं गुफ्तगू बिहाइंड the curtain तेही चालू असतं. त्यांच्याकडे मागण्या घेऊन जातही असतात, त्यांच्याकडे सीट्सही मागत असतात, आम्हाला इतक्या द्या, आणि त्याच वेळेला तिसऱ्या आघाडीची गोष्टही करत असतात. हा भ्रमसंभ्रम हा त्यांचा स्वभाव आहे. राजू शेट्टी आणि बच्चू कडू या दोघांचा तो स्वभाव आहे की ते भ्रमसंभ्रम भोवती असं निर्माण करतात, धुकं धुकं धुकं, आणि धुक्यात हरवली वाट ती त्यांचीच वाट काही वेळेला हरवली की काय आणि त्यामुळे त्यांची वाट लागणार की काय असाही प्रश्न पडतो. आणि आत्तापर्यंत त्यांचं राजकारणातलं अपयश हे मला अनेकदा असं वाटतं की ते स्वतःला भ्रमसंभ्रमात ठेवतात, आपल्या लोकांना भ्रमसंभ्रमात ठेवतात, समोरच्या विविध पक्ष ज्यांच्याशी ते आतून काहीतरी बाहेरून कडू आतून गोड असंही करत असतात, त्यामुळेच त्यांचं अपयश आत्तापर्यंत वारंवार होत गेलं आहे. आणि कुणा भरोसा नाही त्यांचा की ते याच्याबरोबर राहतील का त्याच्याबरोबर राहतील का दोघांबरोबर राहतील का दोघांबरोबर राहणार नाही. पण आता त्यांनी तिसऱ्या आघाडीचा निर्णय घेऊन ते कामाला लागलेले आहेत. काल मला आश्चर्य असं वाटलं की महायुती म्हणते आमचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आम्ही जाहीर करणार नाही, त्याचे कंगोरे आपण बघतो. महाआघाडी म्हणते निवडणुकीनंतर याचा निर्णय होईल, आता आम्ही आमचा मुख्यमंत्री जाहीर करणार नाही. पण तिसऱ्या आघाडीला म्हणजे बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांना मुख्यमंत्री पदाचा दणकट उमेदवार आहे की ज्याच्या नावावर त्यांना निदान मतं मिळू शकतील, त्याची पुण्याई आहे त्या नेत्याची, त्या नेत्याला लोक मानतात, एक मोठा समाज त्यांच्या मागे आहे, त्यांच्या मागे घराण्याचं वलय आहे, त्यांच्या मागे एक परंपरा आहे. ज्या शाहू छत्रपती फुले यांच्या परंपरेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परंपरेचा वारंवार उल्लेख केला जातो, त्यातल्या छत्रपती शाहू महाराजांचे ते वारस आहेत. मग माझा बच्चू कडू आणि राजू शेट्टींना सवाल असा आहे की अरे रेडीमेड मुख्यमंत्री की ज्याच्या नावावर तुमची मतं निदान 5-10% वाढू शकतील, त्या छत्रपती संभाजीराजे यांचं नाव तुम्ही मुख्यमंत्री म्हणून का जाहीर करत नाही? का तुम्ही काल असं सांगितलं की आमचाही मुख्यमंत्री हा निवडणुकीनंतर ठरेल?
करा ना घोषित. अरे तुमच्या फायद्याची गोष्ट मी सांगतोय. हां, आता असं असेल की तिसऱ्या आघाडीची भाषा करायची आणि प्रत्यक्षात महाआघाडी किंवा महायुती यांच्याकडून जागा वाटप दबावातून मिळवायच्या, असं तुमचं जर काही कारस्थान असेल आणि असतं असं, तुम्ही शेवटपर्यंत आज सांगितलेली गोष्ट तुमची उद्या बदलते, उद्या सांगितलेली परवा बदलते, हा तुमचा दोष आहे, तो स्वभाव दोष आहे, तुमचा धोरणात्मक दोष आहे, तुमचा दृष्टिकोन असा फ्लक्च्युएटिंग असतो, चंचल असं वर्णन तुमचेच राजकारणी करतात. मी स्वतः माझ्या कानाने ऐकले की चंचल आहेत ते, सतत असं म्हटलं तर बार्गेन आणि म्हटलं तर ब्लॅकमेल असं करत राहतात आणि जवळ येतात दूर जातात, जवळ येतात दूर जातात, काही भरोशाची माणसं नाहीत. बच्चू कडू आणि राजू शेट्टी तुम्ही नेते म्हणून खरंच चांगले आहेत. सामान्य माणसाच्या, विशेषतः ज्या वर्गाचं प्रतिनिधित्व करता तुम्ही, ज्या शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करता, ज्या कामगारांचं प्रतिनिधित्व करता, ज्या शोषित वंचितांचं प्रतिनिधित्व करता, त्यांच्याशी तुम्ही प्रामाणिक आहात. पण राजकीयदृष्ट्या सॉरी टू से तुम्ही अप्रामाणिकपणा भयंकर करता आणि त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल राग आहे, राग आहे, राग आहे, राग आहे. त्यांना असं वाटतं की भरोशाची माणसं नाही, पण यांची म्हणून एक स्वतःची छोटीशी ताकद आहे जी उपयुक्त जरी ठरली नाही निवडणूक जिंकायला तरी उपद्रवकारक नक्की ठरू शकते. तुम्हाला जी किंमत आहे बच्चू कडू आणि राजू शेट्टी, तुम्हाला दोघांना नाही, आपल्या तुम्ही जाणता मला, माझे विचार जाणता आणि तुमच्या माझ्या संदर्भातले काही संदर्भही तुम्ही जाणता. तर त्यामुळे एक गोष्ट अशी आहे की मी तुमचा काही शत्रू नाही, हितशत्रू नाही, हितचिंतकच आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो की तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल असं लोकांच्या मनातही आहे, पण राजकारण्यांच्या मनात, महायुती महाआघाडीच्या मनात फारच शंका आहे. तुम्ही काय कराल भरोसा नाही. तुम्ही आज असं जाहीर कराल तिसरी आघाडी, तिसरी आघाडी, उद्या बघावं तर एक जण इकडे एक जण इकडे, असं पण होऊ शकतं. तुमचं दोघांचं तरी ऐक्य कुठे भक्कम आहे, तुमचं तरी कुठे भक्कम आहे. राजू शेट्टी मदत करायलाही जातात महायुतीला, महायुतीच्या बाजूने पण बोलतात, महायुती विरुद्ध पण बोलतात. असं भरोशाचं नाही गड्या राजकारण तुमचं. पण आता निदान एवढं तर करा, खरंच तुम्ही तिसरी आघाडी करणार आहात ना, मग एक काम करा, महाआघाडी आणि महायुती उमेदवार जाहीर करो न करो, करणार नाहीत पण मनामध्ये गृहीत धरणार आहेत असं आपण समजू, पण तुम्ही तरी जाहीर करा ना छत्रपती संभाजीराजे यांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार. मग बच्चू कडू आणि राजू शेट्टी, तुमच्याही मनात असं आहे का की उद्या बार्गेन ब्लॅकमेलचं राजकारण यशस्वी झालं आणि आपल्या हातात अशी सत्ता आली की मध्ये बसून मला करा नाही तर मी तुम्हाला पाठिंबा देत नाही, तर आपल्या दोघांपैकी पण कुणी होऊ शकतं असं वाटतंय का तुम्हाला? नका होऊ, मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही लायक नाही. हां, तुमच्यापैकी अलटून पलटून मंत्री झाला तुम्ही मला माहिती आहे, पण मंत्री म्हणूनही मंत्रालयात तुमचं कुठे कधी लक्ष होतं, कधी तुम्ही फायलींना न्याय दिला?
तुम्ही अन्याय दूर केलात लोकांचा, पण फायलीनं कधी तुम्ही मंत्री म्हणून कायम अपयशी राहिलात, मंत्री म्हणून कधीही लक्ष दिलं नाही, त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री वगैरे हे घोषित करत नाही, खरं नाही. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव तुम्ही, माझा आग्रह आहे आणि हा तुमच्या फायद्याचा आहे, घोषित करा. एक मराठा समाज आहे, छत्रपतींबद्दल आदर असलेला महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आहे, केवळ मराठा म्हणू नका, मराठी माणूस आहे, त्याचा पाठिंबा तुम्हाला मिळेल. फक्त तुम्ही तुमची पावलं जिथे ठेवली तेवढे घट्ट ठेवा, नाही तर उद्या छत्रपती संभाजीराजे यांना देखील तोच अनुभव येईल की तुम्ही दोघं दोन बाजूला पळालेत आणि ते बघत बसलेत की अरे हे काय झालं, हे तर मला त्यांच्या आघाडीत येण्यासाठी चर्चा करत होते आणि स्वतःच दुसरीकडे निघून गेले. संभाजीराजे छत्रपती, तुमच्याबद्दल मी बऱ्याच वेळा व्हिडिओ केलेले आहेत, तुमच्याबद्दल माझ्या मनात खूप आदर आहे, प्रेम आहे आणि छत्रपतींचे वारस म्हणून तुम्हाला नेहमीच आपण मानाचा मुजरा करत आलेलो आहोत. या दोघांपासून तुम्हीही सावध राहा आणि मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून ते जर जाहीर करत नसतील तर तुम्ही तुमचा मार्ग पत्कराला, जी तुमची ताकद आहे, पुण्याई आहे, वारसा आहे, त्याच्या बळावर तुमचे जे येतील ते तुमचे असतील, हे कोणाचे नाहीत. बच्चू कडू कुणाचा नाही, राजू शेट्टी कुणाचा नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.